म्हणजे रजनीकांत आहे, हे संपर्क प्रमुख आहे, विजय भाऊ राऊत हे आहे, खाली बसले आमचे जिल्हा प्रमुख, टाळ्या वाजवा. परदेशी आहे, आमचे माळी साहेब आहे, तिकडे गणेश निंबाळकर विधानसभेमध्ये दुसऱ्या नंबरवर राहणारा कार्यकर्ता, तोही खाली बसलेला आहे. विठ्ठलराव देशमुख आहे, बोधने सर आहे, बिपिन आहे. हा यानं किती मोठी सभा घेतली, उठ बरं तू. या दोन सभा अशा टपाऱ्या घेतल्या, सगळ्या सभेला पार करून टाकलं. चंद्रपूरचा जिल्हा प्रमुख बिपिन आहे. हा हा तो पाय तो एक, हा हा तू उठ उठ, त्याचं नाव नाही माहित. हा एवढा डेंजर आहे, या लहान होतं, बम मोठी सभा घेतली. हा टीव्हीवर गाजलं त्या. आ, इकडे कोण कोण होतं आपले हे शेतकरी संघटनेचे आहे, आमचे अपंग बांधव आहे गोंदियाचे, सगळे जसापूरचे आहे, भंडाऱ्याचे, या सगळ्यांचे नाव घ्यावं तेवढे कमीच कमी आहे. तो रजनीकांत आहे, बारा हाती आहे, पुरुषोत्तम बारा हाती है. हे ना हमारा कार्यकर्ता है ना कुछ है, खाली किसान का भक्त है. हे थोड्या ताकदीनं आम्हाला ही जागा दिली, सगळे पयाले होते, जागा देत नव्हते. आमचं श्रीकांत ठाकरे आहे, चौधरी आहे वाशिमचे, अनेक कार्यकर्ते आहे, कोणाकोणाचं नाव घ्यावं. आणि मग वाशिमचे आमचे अपंग दिव्यांग बांधव आहे, ह्या सगळ्यांची मेहनत आहे. बऱ्याच जणांचं नाव माहीत नाही आहे, आपण सगळेच आहे. लक्षात घ्या, हम तो दिखने वाले हैं, आप तो हमसे भी बढ़कर है. आप न देखने दिखते के बाद भी तुम्ही लोकांच्या समोर येत नाही, तुमचं नाव येत नाही, पण आमच्यापेक्षा तुमचं कर्तृत्व महान आहे, तुम्ही मोठे आहे. अरे तानाजी, तानाजीचं नाव इतिहासात नोंदलं गेलं, पण तानाजीच्या बाजूनं लढणारा त्या कार्यकर्त्याचं नाव नाही तरी लढत होता. तिकडे ठाकरे पण चंद्रपूरचा आहे. लक्षात घ्या, काही ही लढाई तुम्ही जिंकली आहे. तिकडे अमित ठाकूर आहे आमचा संपर्क प्रमुख, त्या सगळे सोनार आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. काय हे एकीचं बळ किती मोठं असतं, कष्टाचं कष्ट केल्यानंतर काय आम्हाला हाती भेटू शकतं. तेरा महिने सर आम्ही पाहतोय पंजाबचे आंदोलन चाललं, तेरा महिने, आपलं तीन दिवस चाललंय. शरद जोशी साहेबांच्या आंदोलनानंतर आंदोलनातली मला वाटते एकतीस वर्ष, एकतीस वर्षानंतर सगळ्यात मोठं आंदोलन हे आपण केलं. लक्षात हे, हे मी म्हणत नाही, प्रदीप निशाणे, वामनराव म्हणते. लक्षात घ्या, हे एकीचं बळ आहे, सगळे एकत्र आले. आमचे विठ्ठलराव पवार आहे, प्रचंड ताकदीनं उभे राहिले. महादेवराव जानकर, हे सगळे यांच्या नेतृत्वात आपण काम करावं अशा ताकदीचे लोक आहे. ते माऊली उठ बरं तू, हे हे ह्या ह्या समोरच्या तुम्ही तुम्ही ह्या वर्धेवाल्या ह्या उपोषणात होत्या, रायगडमध्ये होत्या, एकट्याच इथे शरका पठाण, तो ईश पांडे तिकडे बसलाय, ते हातगावचे बसले कदम, पोरग इंजिनियर आहे माऊलीचं, सत्तावीसलेच आमच्याच अगोदर येऊन बसली. त्या अनासनीताई कुठे गेली? नगरची. त्या आहे अनासनीताई, नगरची आहे. म्हणजे त्याची कमाल आहे हो. या यांचं कौतुक करा तेवढं कमीच आहे. अरे आमचं नाव होतंय, आमचं नाव लिहिल्या जाईल, लोकांच्या तोंडात येणार, तुमचं तर काहीच येत नाही रे बाबा. अरे आम्हाला तरी कमसे कम काही ना काही प्रतिष्ठा भेटत, पण बगर प्रतिष्ठेचं कधी नाव येईन काय, काय म्हणणार काय. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या फौजेनं ही कर्जमाफी खेचून आणली आहे. तुम्ही स्वतःला जर तपासून घेतलं तर किती मोठं काम केलं रे आपण, किती मोठं केलंय. अरे माफी गिफी घोषणा सरकार जाऊ दे, पण आम्ही एकत्र आम्ही सांगितलं, अरे उधर से अगर टाइगर आ रहा है ना तो ये हमारा सिपाही बंदूक लेके खड़ा है, तेरे को खाने नहीं देगा, हम मार देंगे साले को उसको. हे हे काम केलंय तुम्ही, हे बळ दिलं. तो आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला आता नजरेसमोर हे आंदोलन दिसणार, डर मत, अब मेरा किसान खड़ा हुआ है, मेरे किसान का नेता खड़ा हुआ है, मेरा कार्यकर्ता मेरे लिए खड़ा हो रहा है. हे हे भाग आहे, हे हिम्मत, हे ताकद दिलेली आहे भाऊ. आपली आई म्हणतं तेव्हा ना, माझी माय म्हणायचे, अरे काय फिकर नको करू, या मायचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. अरे एवढं म्हटल्यावर आम्ही तर आगीत उडी टाकायला तयार व्हायचं. तुम्ही कार्यकर्ता लहान जरी असलं तर शेतकऱ्यासाठी तुम्ही माय म्हणून उभे राहिलेले आहे. एवढी मोठी ताकद माझ्या शेतकऱ्याला तुम्ही दिलेली आहे. ये कम बात नहीं है. खुद पे गर्व करो, इतनी बात बड़ी बात है. अपने अपने पर गर्व करना चाहिए, इतनी बड़ी बात है ये. जो यहाँ बहुत ताकत से डट कर खड़ा हुआ था, चाहे कुछ भी हो, चाहे गोली किधर से भी चले, मेरे सीने पे भी चले, तो भी मैं हटने वाला नहीं. जो ये भावना लेकर आप आए थे, विचार लेके आप आए थे, वो विचार की जीत है, वो विचार की जीत है. मित्रों लक्षात घ्या, एका मागून एक गुन्हे दाखल होत आहे आणि लोक घरी बसून कॉमेंट करत आहे. रंगपंचमीला आम्ही एका सडकेवर लिहिलं होतं कर्जमुक्ती करा म्हणून. कोणासोबत रंगपंचमी करायची, कोणासाठी करायची, याच्या चेहऱ्याला रंग लावायचं, त्याच्या चेहऱ्याला रंग लावायचं. आम्ही सडक पंचवीस किलोमीटर सडक रंगवली आणि रंगपंचमी सडक रंगवून शेतकऱ्याच्या मागणी करून चांगली केली. तिथून आंदोलन सुरू झालं.
रायगडचं आंदोलन तीन दिवस चाललं, तीन दिवस उपाशी होतोय. माझ्या शिवबाच्या पायथ्याशी ज्या रायगडला स्वराज्य स्वराज्याचा इतिहास रचला त्या पायथ्याशी आम्ही तीन दिवस राहिलोय. तिथली सकाळ दुपार संध्याकाळचा सूर्य सगळा पाहत होतो आम्ही. त्या रायगडानं आम्ही न्याहाळत होतोय. मी रात्रीच उठायचं आणि सगळा रायगड डोळ्यासमोर घालायचं. काय योग चांगले होते, केवढी ऊर्जा होती. काय याच रायगडावर माझा राजा, माझा सैनिक आमच्यासाठी लढत होता. त्या रायगडाचं शक्ती घेऊन आम्ही लढत होतोय, ते शक्ती आम्हाला भेटली. मग आपण तुम्ही आम्ही मंत्र्याच्या घरावर टेमा आंदोलन केलंय, रक्तदान केलंय कार्यकर्त्यांनी. ते झाल्याबरोबर लगेच अन्नत्याग आंदोलन झालं. जे सरकार बोलत नव्हते, पुण्याच्या महिला कार्यकर्त्यांनी, दिव्यांग कार्यकर्त्यांनी अजितदादाला घेरलं आणि जो अजितदादा नाही म्हणत होता ते अजितदादा म्हणायला लागले, हो कर्जमाफी देतो. हे यश नाहीये. अरे त्या मोबाईलवर कॉमेंट्स करून सोपं आहे रे, ते कॉमेंट्स करणं फार सोपं आहे. घरी बसून फोन करते, बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झाले का? अरे हरामखोरा, तू आंदोलनात होता का रे? म्हणजे आम्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे अंगावर, चार चार वर्षाची सजा अंगावून करून घ्यायची आणि वरून आरोपही करून घ्यायचे. केवढं दुर्दैव आहे अरे महाराष्ट्रातलं हे. म्हणजे ज्यांनी रक्तदान केलं त्यालाच म्हणायचं, केलं असं रक्तदान, उपकार केले का रे? ही साली अशी औलाद आहे. म्हणजे घरी बसून कॉमेंट्स करणं सोपं आहे रे, लढणं फार कठीण आहे. सातत्य ठेवलं आपण आंदोलनात. जे सरकार तारीख देत नव्हतं, योग्य वेळ योग्य वेळ म्हणत होतंय, आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाही आहे, आता दुष्काळ पडला, दुष्काळात पैसे टाकावं लागतं, सध्या कर्जमाफी देणार नाही. मित्रो, तुम्ही एकत्र आले, जे तारीख भेटत होतं, ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम माझ्या या कार्यकर्त्यांना, आंदोलकांना केलेलं आहे. लोक म्हणे मग इतक्या दूरची तारीख का घेतली? अरे जे तारीखच देणार नव्हतंय, जे कधी तारखेवर बोलतच नव्हतंय, त्याच्याकडून किमान तर आम्ही सांगतोय तारीख तर घेऊन आलो ना. आपण तारीख घेऊन आलो आहे, कर्जमाफीची घोषणा घेऊन आलो आहे. काय म्हटलं माहित आहे? एकतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल आताच पैसे पाहिजे उद्या, हे काही फॅनचं बटन होय का साहेब? इकून दाबलं आणि तिकून सुरू झालं. लोकांना सगळं सोपं वाटते रे. आमची खडाजंगी झाली, अडीच तास चर्चा झाली, अडीच तास.
वामनरावला माहीत आहे, मुंदे तू नाही आला आहेत, आठ दिवस पायी चाललाय. जानकर साहेब होते, अजित नवले, आम्ही सगळे सगळे भांडत होते, नमत होते. त्यामुळे तुम्ही काही करा, आम्ही काही कर्जमाफी करण्याच्या सध्या काही आम्ही तारीख द्यायची तयारी नाही आहे. आम्ही समिती गठीत केली, त्याचा रिपोर्ट येईल आणि मग आम्ही तारीख जाहीर करू. म्हटलं असं होणार नाही, तारीख शिवाय उठणार नाही, उठलो तर तुम्हाला नमवल्याशिवाय राहणार नाही. अडीच तासानंतर शिंदे साहेब, आमचे अजितदादा, सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले, अंदर गेले, म्हणे काय करावं. आणि त्यांनी ठरवलंय का हे काही सोपं नाही आहे. प्रशासनाकडून सगळं माहिती घेतली का उद्या जर रेल्वे बंद केली, कारण रेल्वेपर्यंत आपले कार्यकर्ते जाऊन पोहोचले होते, रेल्वे आपल्या जवळच होती, त्याच्यानं रेल्वे आपल्याला जे रेल्वे लाईन आहे ते आपली जीवन लाईन म्हणून तयार होती झाली. आणि त्या सगळ्या धाकापोळी तिकून सगळे आले, म्हणे आम्ही तीन महिने अहवाल प्राप्त झाल्यावर तीन महिन्यानं कर्ज मुक्ती करू. म्हटलं नाही, असं नाही चालत, आम्हाला तारीख पाहिजे, आम्ही महिने थोडे मागायला आलो. आणि महिने माग म्हणणारा सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे. लक्षात काय फायदा आहे चला, आज जर कर्जमाफी केली असती तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत झाली असती. तर सात महिने लेट झाली, पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही. तुमच्यावर बोजा दिसेल, पण तो सरकारनं स्वीकारला आहे. स्वीकारला का नाही? आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे. आता जर केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? दोन महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे, हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? पंचवीस जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं, त्याचं थकीत कधी होते भाऊ? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला. एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते. आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी? थकीत कर्जमाफी झाली. मग आम्ही थोडासा चतुराई, आमचे नवले साहेब असल, सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला.
तर बच्चू कडूंच्या या भाषणावर लक्ष असंच राहील. एक छोटासा ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर भेटूया पुढच्या बुले-, बुलेटिनमध्ये. पाहत राहा ABP Majha.